Hello guys, hello guys, good morning guys. हे सकाळचा व्हिडिओ आहे. सकाळी सकाळी मी खिचडी बनवलेली आहे. तुम्ही म्हणत होते ना की खिचडी तुम्हाला येत नाही, तुला येत नाही, तुला येत नाही, तर बघा मी आज खिचडी बनवलेली आहे आणि खिचडी अशा पद्धतीने बनवलेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान टेक्स्चर आलेलं आहे त्याला. आता मी खिचडी बनवली आहे, भलेही थोडंसं ऑइल कमी झालेलं आहे, पण खिचडी किती मस्त बनवलेली आहे गाईज बघा. आणि खिचडीसोबत मी त्याला बटाटे पण टाकले, थोडेसे आलू. मी मम्मीला सांगितलं होतं, मम्मी मम्मी मी आलू टाकू का, तर मम्मी बोलली टाक, तुला जशी वाटेल. मम्मीने खाल्ली, खूप छान वाटली. बघा मी वाढून देते मम्मीला आणि इतकी छान झाली. आणि हे लोणचं आम्ही दारावर आलो होतं, गावरान लोणचं आहे, तर ते माणूस म्हणला होता की हे लोणचं घ्या म्हणला आणि तुम्हाला चांगलं टेस्ट लागेल. आता आमच्याकडे चम्मच नाही आहे इथं, नवीन म्हणजे कसं आहे ना, आहेत नाही तेवढे भांडे ना, त्याच्यामुळे चमचीनच घे, चमच्याच्या ऐवजी याच्याने घेतलेलं आहे, छुरीने घेतलेलं आहे. तर हे बघा खिचडी किती मस्त झालेली आहे, शेंगदाणे वगैरे टाकून छान झालेलं आहे. आणि एक गाईज सरप्राईज आहे, या खिचडीसोबत ओरिजिनल गावचं तूप. हे बघा हे तूप आहे. आम्ही त्या दिवशी अर्धापूरून आमचे ते कोणीतरी आलं होतं, त्यांनी तूप दिलं होतं आम्हाला आणि म्हणले हे 400 रुपये अर्धा किलो घेतलेलं होतं, पण आम्ही खाऊन बघितलं, खूप छान वाटलं. मी थोडंच घेते तूप, जास्त घेत नाही, मला आवडत नाही तूप जास्त, पण तुपासोबत खिचडीचं कॉम्बिनेशन एकदम चांगलं आहे. खिचडी अशा पद्धतीने, खिचडी, लोणचं आणि एकदम तूप, हे तिघाचं कॉम्बिनेशन एकदम बेस्ट आहे. आणि त्याच्याबरोबर पापड असले तर काय लाजवाब आहे. मीठ घेतलं याच्यासाठी की कमी पडलं, कारण अक्षरशः माझ्या जेवणामध्ये मीठ कमीच असते, म्हणून मीठ मी अगोदर घेते, कारण खरट व्हायला नको म्हणून मीठ घेतलेलं असते. बघा खिचडी सगळ्याला वाढून देते आणि मी पण खाते. कशी झाली गाईस सांगा मला खिचडी कशी झाली ते. बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.